सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, स्टेजच्या उजव्या बाजूला जागा आहे, तिथं रस्त्याला कोणी उभा राहू नका. देशाचे नेते, माजी केंद्रीय संरक्षण आणि कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत या करमाळा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय नेते आदरणीय jayawantraoji jagtap साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय साहेब कृष्ण हरी. आवाज आवाज मोठा आला पाहिजे, नागपूरला गेला पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सन्माननीय मान्यवरांना विनंती आहे की या ठिकाणी आपण महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी या भारताची राज्यघटना लिहिली ते भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी शिक्षणाची गंगोत्री या महाराष्ट्रामध्ये आणि देशात आणली ते आदरणीय ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचे नेते, या करमाळा तालुक्याचा स्वाभिमान देशभक्त माजी आमदार स्वर्गीय नामदेवरावजी जगताप यांच्या प्रतिमांचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे.
या ठिकाणी मी आदरणीय नारायणराव पाटील आणि माजी आमदार जयवंतरावजी जगताप साहेब यांना विनंती करतो की त्यांनी देशाचे नेते माजी केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सत्कार करावा. आदरणीय भाऊ भाऊ आदरणीय आबा साहेब आणि आदरणीय भाऊ यांच्या शुभ हस्ते आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सत्कार होतोय. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात एकदा त्यांचं स्वागत करायचंय. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब यांचा सत्कार युवा नेते सुनील बापू सावंत आणि युवा नेते शंभूराजे जगताप यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. शंभूराजांना विनंती आहे की त्यांनी आदरणीय दादासाहेबांचा सत्कार करण्यासाठी पुढे यायचंय. सुनील बापू सावंत, इकडे इकडे उलटा भोपेल. माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब यांचा या ठिकाणी सत्कार कर्माळा राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संतोषजी वारे आणि या सभेचे संयोजक माननीय देवानंदजी बागल यांच्या शुभ हस्ते होतोय. होळकर घराण्याचे वंशज होळकर महाराज यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं आणि त्यांचं सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. त्यांचाही सत्कार या ठिकाणी संयोजकाच्या वतीनं होतोय. आदरणीय ॲडव्होकेट राहुलजी सावंत यांना विनंती करतो की त्यांनी हा सत्कार करावा. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रतापरावजी जगताप, आपणही पुढे या. या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही शब्द सुमनांनी स्वागत करतो. देशाचे नेते माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि संरक्षण मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या महाराष्ट्राचा स्वाभिमान माजी उपमुख्यमंत्री आणि आमचे श्रद्धास्थान आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, या करमाळा मतदारसंघाचा स्वाभिमान, आमचा श्वास, माजी आमदार आदरणीय जयवंतरावजी जगताप साहेब, माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आणि धडाडीचे खासदार आदरणीय धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब, आदरणीय होळकर साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे उद्याचे आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील, सर्व आमच्या महिला पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव आणि समोर बसलेले सर्व मतदार बंधूंनो, 244 करमाळा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाल्यानंतर ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय नारायणआबा पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, त्याच्यानंतर आदरणीय नारायणआबा पाटील असतील, आदरणीय माजी आमदार जयवंतरावजी जगताप असतील, आदरणीय सावंत बंधू असतील, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, काँग्रेसचे सगळे पदाधिकारी असतील, यांनी या करमाळा मतदारसंघातील गाव ना गाव आणि वाडी वस्ती पिंजून काढली. प्रत्येक ठिकाणी घरोघर जाऊन देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार पोहोचवण्याचं काम या मंडळींनी केलं. बंधूंनो, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी जर कुणी केली असेल तर ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केली. या महाराष्ट्रातील फळबागधारकांना अतिवृष्टी झाल्यानंतर जर जास्त प्रमाणात अनुदान आणि संपूर्ण मदत जर कुणी केली असेल तर ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केली. या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची वीज बिल माफ करण्याचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या ज्या वेळेस या देशावरती भूकंप असो, अतिवृष्टी असो, पूर असो, ओला दुष्काळ असो, सुका दुष्काळ असो, अशी जीवघेणी संकट आली त्यावेळी विघ्नहर्ता म्हणून या देशामध्ये जर सगळ्यात पहिल्यांदा नाव कुणाचं घेतलं जातं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं घेतलं जातं. मग तो भूकंप महाराष्ट्रातल्या किल्लारीचा असू द्या अथवा गुजरातचा असू द्या, आदरणीय साहेबांनी जी शेतकऱ्यांबाबतची भूमिका घेतलेली तीच भूमिका घेऊन कर्मयोगी गोविंद बापू पाटील यांच्या त्यागाचा वारसा ज्यांच्या नसानसात आहे आणि रक्तात विणलेला आहे त्या माजी आमदार नारायणआबा पाटील यांनी गेली 30 ते 35 वर्ष झालं या करमाळा मतदारसंघातील शेतकऱ्यांची सेवा केलेली आहे. आणि त्याच माध्यमातून 2014 साली या करमाळा मतदारसंघातील जनतेनं एक जनतेचा सेवक म्हणून आदरणीय नारायणआबा पाटील यांना विधानसभेमध्ये पाठवलं. त्यावेळी बंधूंनो, आदरणीय आबांनी विधानसभेमध्ये गेल्यानंतर 1300 कोटी रुपयांची विकास कामं केली. आपली पहिलीच टर्म होती आणि या पहिल्या टर्मची नोंद विधिमंडळाचे तत्कालीन प्रधान सचिव अनंतरावजी कळसे यांनी सुद्धा घेतली आणि नवोदित आमदारांमध्ये सगळ्यात जास्त विकास काम करणारा, या मतदारसंघासाठी सगळ्यात जास्त अधिवेशनामध्ये प्रश्न मांडणारा आमदार म्हणून आपल्या नारायणआबा पाटील यांची नोंद झालेली आहे. म्हणून मला सांगायचंय की आदरणीय नारायणआबा पाटील यांचे या करमाळा मतदारसंघासाठी अतिशय चांगले संकल्प आहेत साहेब.
या करमाळा तालुक्यातील उत्तरेच्या भागाकडील रिटेवाडी उपसा सिंचन योजना कार्यान्वित झाली पाहिजे आणि या करमाळा तालुक्यातले 65,000 एकर क्षेत्र ओलिता खाली आलं पाहिजे. हा आबांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. मला वाटतं तुमच्या मार्गदर्शनाखाली उत्तरेकडच्या लोकांना या भीमेचं पाणी निश्चितपणे मिळणार आहे. याच्यानंतर आदरणीय आबांचा एक संकल्प आहे की माढा तालुक्यातील बेंदोडा जो 35 किलोमीटर लांबीचा आणि 13 गावांना घेऊन जाणारा, लाभ मिळवून देणारा बेंदोडा आहे, त्याचाही प्रश्न कायमस्वरूपी उजनीच्या पाण्यातून मिटला गेला पाहिजे. आदरणीय आबांचा एक संकल्प आहे की या मतदारसंघामध्ये चांगले रस्ते झाले पाहिजे, चांगली वीज मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे बंधूंनो, प्रास्ताविकात मी जे सांगतोय ते आबांच्या जाहीरनाम्यात आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यात आहे, त्यामुळे अधिक सांगत नाही. 20 तारखेला तुम्ही आम्ही सगळ्यांनी आदरणीय नारायणआबा पाटील यांच्या तुतारी घेतलेला माणूस या चिन्हासमोरील बटन दाबायचंय आणि तुमचा आमचा करमाळा मतदारसंघाचा हा बुलंद आवाज या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. याच्यानंतर आपले सगळ्यांचे लाडके उमेदवार आदरणीय नारायणआबा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात आदरणीय आबांचं स्वागत करायचे.
होऊ घातलेल्या विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्या देशाचे नेते, माजी संरक्षण मंत्री आणि कृषी मंत्री सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे नेते विजयसिंहजी मोहिते पाटील, त्याचबरोबर खासदार सन्माननीय धैर्यशीलजी पाटील साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असलेले बोरगावचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष, संघटक, सचिव सन्माननीय पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले होळकर घराण्याचे वंशज सन्माननीय होळकर साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले आमचे सहकारी तांबोळी साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे वैभव राजे, त्याचबरोबर सर्व व्यासपीठावरील आमचे ज्यांनी मला पाठिंबा दिला ते जयंतराजे जगताप साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व महिला भगिनी, त्याचबरोबर वहिनी साहेब, सुभाष आबा, अशी सर्वच नेते मंडळी उपस्थित आहेत. साहेब, मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, सावंत बंधू साहेब, या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे, माझ्या दोन तीन मागण्या महत्वाच्या आहेत की माझ्या उत्तर भागामध्ये करमाळा तालुक्याच्या तुम्ही जेव्हा लोकसभेच्या प्रचाराला आला होता त्यावेळेस जवळजवळ आमच्या तालुक्यातल्या 40 सरपंचांना आपण वेळ दिला, त्यांच्याशी जवळजवळ 20-25 मिनिटे त्यांची योजना समजून घेतली आणि लोकसभा.